नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. मी आज तुमच्यासाठी एकदम साधी, सिंपल आणि एकदम पटकन बनणारी तांदळाची भाजी घेऊन आलेली आहे. उपवासाच्या दिवशी उपवास सोडताना ही भाजी आमच्या घरामध्ये असतेच. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपी पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गॅस पेटवून घ्यायचा आहे, कढई तापाय ठेवायची. कढई व्यवस्थित तापून झाली की त्याच्यामध्ये 2 चम्मच तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत तापून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरे मोहरी वगैरे काहीही टाकायची गरज नाही आहे. 5-6 हिरव्या मिरच्या होत्या आणि लसणाचा 5-6 पाकळ्या घेतलेल्या, त्यांना बारीक कट करून घेतलं. मिरच्या जरा जास्तच टाकल्या, मला तिखट जास्त आवडतं म्हणून. एक मीडियम आकाराचा कांदा होता, तोही बारीक कट करून घेतला. तेलामध्ये टाकून व्यवस्थित असं 2-3 मिनिट हलवून परतून घ्यायचं आहे छानपैकी. ही तांदळाची भाजी घेतलेली, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. अगोदर निसून घ्यायची, 2 पाण्याने स्वच्छ करायची, माती वगैरे सगळे त्याचे निघल असं त्याला 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये ॲड करून घ्यायचं आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ ॲड करायचं. मीठ हे कमीच टाका, कारण भाजी खारट होऊ शकते मीठ जर जास्त टाकलं तर, कारण सुक्या भाजीला अंदाज येत नाही मिठाचा, त्याच्यामुळं मीठ कमीच टाकायचं आहे. 2-3 मिनिट हलवून घ्यायचं आहे आणि झाकण न ठेवता त्याला छानपैकी एक 5 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि भाजीमध्ये पाणी वगैरे ओतायची गरज नसते, कारण त्याला अंगचं पाणी सुटतं आणि आपोआप आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी झाल्यानंतर थोडीशी कमीच होते, पण मी माझ्या एकटीसाठीच बनवलेली होती, कारण पिल्लूचे पप्पा हे पालेभाजी खात नाहीत, तर त्यांच्यासाठी मी वेगळी सेपरेट भाजी बनवली होती, बटाट्याची सुकी भाजी बनवली. तर माझी आई गुरुवारी आणि सोमवारी उपवास पकडायची, तर उपवासाच्या दिवशी आमच्या घरामध्ये हिरवी पालेभाजी असायचीच. मेथी, पालक, शेपू, काही ना काहीतरी तांदळजा किंवा राजगिरा याची भाजी असायचीच. माझी आई उपवासाला ही भाजी बनवायचीच हमखास गुरुवार आणि सोमवारची. तर म्हटलं चला, माझी आई जशा पद्धतीने बनवायची ना त्याच पद्धतीने तुम्हाला मी तांदळाची भाजी सांगते, तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवून पहा. गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत तांदळाची भाजी एकच नंबर लागते. रात्रीच्या जेवणामध्ये तर मी हेच बनवलेलं होतं. तुम्ही म्हणता सारखीच बाजरीची भाकरी बनवते, मला बाजरीची भाकरी खूप आवडते. आमच्या इकडे बाजरीची भाकरीच खातात. तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात तांदळाच्या, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जावा. मला प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. आपले लवकरच 500 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही आहे, हे मला समजत नाही का करत नाही तो. सो सगळ्यांनी सबस्क्राईब करा.